सगळ्यांना हाय करा, बाय बाय. आम्ही वेस्टला भजनाला चाललेलो आहे. सप्त्यामध्ये भजन आहे आमचा, 2:30 ते 3चा टायमिंग आहे. तर आमचं रामकृष्ण हरी भजनी मंडळ सेवा संपन्न करण्यासाठी आम्ही चाललेलो आहे. वेस्टला आमचं मंडळ चाललेलं आहे.
आमचं भजन झालेलं आहे खाली आणि या भाऊने आम्हाला आता आणलं गुलाबजाम खाण्यासाठी. धन्यवाद माऊली. कारण जेवण वगैरे सगळ्यांना ठेवलेलं, पण आम्ही काही जेवून आलेलो होतो, जेवलो नाही, त्याच्यामुळे आम्हाला मग गुलाबजाम तरी प्रसाद घ्या बोले, म्हणून आम्ही आता वरती आलेलो आहे. हे किचन असं अखंड हरिनाम सप्ताह चालू आहे हे बाबा. आणि हे किचन आहे, दोन्ही टाईमाचं जेवण वगैरे सर्व या महिला वर्ग आमच्या सप्त्यातलं दोन्ही टायमाचं जेवण इथे चालतं. बघा, तो फॅन लावा इथला. आमच्या भजनी मंडळाच्या एक मेंबर भोसले ताई यांचं ॲक्सिडेंट झालेलं 2 महिने झालेला, अक्कलकोटला गेले होते तेव्हा, तर हॉस्पिटलमधून आल्या त्या सुखरूप. आम्ही देवाला पण दंडवत घातला होता की त्यांना व्यवस्थित घरी येऊ दे, कारण आम्ही भजनाचं कार्य करतो, ते एकाही बाईच्या केसाला धक्का लागता कामा नये तुझ्या भक्तांना. म्हणून आम्ही आता वेस्टचं भजन झालं आमचं आणि आता त्यांना आम्ही बघायला आलो आहे हॉस्पिटलमध्ये. आणि मागे बघून गेलो पण गॅप पडला. आता म्हटलं चला सर्वजणी आम्ही बघायला आलेलो आहे. या बघा.
आणि या बघा भोसले ताई.
जनाच्यामध्ये आता सुरुवात होती.
कुठे पण निघणार आहे, काही अडचण असेल भोसलेताई भजन इथे आहे, काही असू द्या तरी पण निघणार. देवालाही काळजी असते, कोडा पडतो म्हणून तो त्याच्या भक्ताला घरी आणतोच व्यवस्थित असं आहे. आणि व्यवस्थित आल्या त्या, खूप मोठं ॲक्सिडेंट झालं होतं पण त्या सुखरूप व्यवस्थित आल्या घरी, व्यवस्थित आहेत आता. असे काही दिवसांनी येतील त्या पण. बरं वाटतं ना तुम्हाला आता?
हा हा हा.
बोल ग बोल.
कृष्णा.
चारच मध्ये झालंय ना अजून थोडं.
नाही.
पाचवा चालू.
हे थांब तू हात
5 तारखेला 4 झाले.
अगं तू उठ ना, कुठं जागा नाही का?